वहिनी साहेब नमस्ते. आज सभा आहे आपली 3 वाजता. काय नियोजन आहे सभेचं आणि सभेला कोण कोण येणार, काय सांगचाल आपण?
नमस्कार. आज 2 वाजता सभा आहे आपली. तर सभेला राष्ट्रीय समाज पक्षाचे संस्थापक अध्यक्ष मान्य राष्ट्रनायक महादेवजी जानकर साहेब येणार आहेत.
सभा मोठी होईल? नियोजन कसं आहे सभेचं? कार्यकर्ते वगैरे सर्व त्यांनी नियोजन केलेलं आहे?
नियोजन तर केलेलं आहे, पण आत्ताच 2-3 कार्यकर्ते आलेली की आज आपली सभा लागली आहे वहिनी, पण आम्हाला रात्रीच कुठं माळावर बोलवलं, धमकी दिली, काय तिकडं जाऊन काय करणार आहे, काय भेटणार आहे, कशासाठी चाललं आहे, तर तुमच्यामुळं आमचं नुकसान होते. तरी कार्यकर्त्यांनी इथपर्यंत यायचं डेअरिंग दाखवले. तर सामान्य जनता, फलटणची सामान्य जनता हीच माझ्या पाठीशी आहे आणि सामान्य जनताच येणाऱ्या 20 तारखेला त्यांना मतदानाच्या पेटीतून दाखवून देईल.
आजच्या सभेसाठी जनतेला आपण काय आवाहन करचाल, काय सांगचाल त्यांना?
जनतेला माझं एकच सांगणं आहे हात जोडून की आज आपण दहशतीच्या वातावरणाखाली वावरत आहोत आणि केवळ आणि केवळ मी माझ्या कुटुंबाबरोबर ती जो अन्याय झाला त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आज तुम्ही माझ्या पाठीशी खंबीरपणे उभे राहा. आणि 27 महिने झालं साहेब आज आपल्यात नाहीत. आज आपण सकाळी माणूस बाहेर पडल्यानंतर संध्याकाळी 5च्या नंतर घरी नाही आला तर आपण 100 फोन करतो की कुठं आलाय, कुठपर्यंत आलाय, पण आज आम्ही कुणाला फोन करायचा?
खरंच आज साहेब जर असते सभेला तर अनेक कार्यकर्त्यांचं एक वेगळं उत्साहाचं वातावरण असतं. आज त्यांची कमी जाणवते आपल्याला.
सर्वसामान्य जनता फलटण उत्तर कोरेगावची हीच माझी दिगंबर आगवणे आहेत आणि तेच माझ्यासाठी दिगंबर आगवणे म्हणून पळून काम करतील.
सर, आपण काय सांगचाल?
नमस्कार, मी राष्ट्रीय समाज पक्षाचे तालुका अध्यक्ष रमेश चव्हाण. आज आपण राष्ट्रीय समाज पक्षाचे अधिकृत उमेदवार माननीय श्री दिगंबर शेठ आगवणे यांच्या प्रचारार्थ गजानन चौक फलटण येथे माननीय राष्ट्रनायक महादेवरावजी जानकर साहेब यांची जाहीर सभा घेतोय. या सभेसाठी प्रामुख्याने उपस्थित असणारे आपल्या राष्ट्रीय समाज पक्षाचे प्रदेशाध्यक्ष माननीय काशीनाथजी शेवते नाना, तसेच मुख्य महासचिव माननीय माऊली नाना सरगर, पश्चिम महाराष्ट्राचे युवक अध्यक्ष अजित पाटील, तसेच पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष माननीय संजयजी माने वकील साहेब या उपस्थित राहणार आहेत. तसेच असंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकारी या सभेसाठी उपस्थित राहणार आहेत.
धन्यवाद.